खूप दिवसांनी या आजी गॅलरीमध्ये ऊन खात बसलेल्या. खूप दिवसांनी दिसल्या तर म्हणलं घरात बोलवा. घरात बोलवलं, गप्पा चालूच होत्या. तोपर्यंत या लाडूबाईंना त्यांना त्रास द्यायला सुरुवात केली. एकतर त्या आजींना आधीच दिसत नाही, कोणी आलं आणि त्यांना त्रास देत नाही असं होतच नाही. त्यानंतर त्यांना त्रास देऊन छोट्या बहिणीला लाड करायचं म्हणून घेतलं. छोट्या बहिणीला पण काही लाड आवडला नाही, त्याला अंगाशी झटलेला आवडत नाही. त्यानंतर आज मोठी आत्या लाडूची भेटाय आलेली, खूप दिवसांनी आलेली, त्यामुळे लाडू तर खुश होतीच, पण आतून काय खाऊ आणला हे बघण्यासाठी ती ना बॅग चेक करत होती. त्यानंतर आतून ना तिच्यासाठी खावा आणलेलाच, त्याबरोबर बॉल पण आणलेले, कारण की आत्तू आहे ना बॉलच्या कंपनीत कामाला आहे, त्यामुळे आता काय बॉलच बॉल घरात. लाडू सगळ्याला बॉलची कमीच नाही. सियाला लाड करते म्हणून आमच्या मॅडम ना फुगून बसलेल्या आहे इथं, म्हणे आता माझा नाही लाड करत, आता सियाचाच लाड करे. त्यानंतर आज हिची पोनी घातलेली, कारण की खूपच केस वाढलेत, सगळी डोळ्यावर केस येतात ती, म्हणून मग पोनी घालून तिला खेळायला लावलं. मग काय आतून आणलेल्या बॉलवरच आम्ही खेळायला लागलो. मी विचार करते तिची पोनी घालायची, पण अजून लहान आहे, त्यामुळे म्हणलं आताच नको.